हात उसने घेतलेल्या पैशावरून वाद घालून 40 फूट खोल लिफ्टच्या डक्टमध्ये ढकलून देऊन मजुराचा खून केल्याची घटना घडली आहे. ही घटना रविवार दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास मोशी येथील श्री साई फॉर्च्यून रॉयल ग्रुप बांधकाम साईटवरील लेबर कॅम्पमध्ये घडली. या प्रकरणी MIDC Bhosari पोलिसांनी एकाला अटक केली आहे. सत्यनारायण कर्ष असं खून झालेल्या मजुराचं नाव आहे. या प्रकरणी सुरेंद्र कुमार व्यास नारायण कर्ष, वयवर्ष 32, राहणार लेबर कॅम्प, शिवाजीवाडी, मोशी याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम 302, 504, 506 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. या प्रकरणी मृत व्यक्तीचा चुलत भाऊ गजानंद किरसिंग कर्ष, वयवर्ष 39, राहणार लेबर कॅम्प, मोशी यांनी भोसरी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा भाऊ सत्यनारायण याने आरोपी सुरेंद्र कुमार याच्याकडून 1000 रुपये उसने घेतले होते. मात्र त्याने पैसे परत केले नव्हते. रविवारी दुपारी फिर्यादी यांचा भाऊ सत्यनारायण कर्ष, रुपेश साहू, गोलू साहू, प्रदीप कुमार कर्ष, अक्षय कुमार साहू हे मोशी येथील श्री साई फॉर्च्यून सोसायटी येथे पहिल्या मजल्यावर लिफ्टच्या डक्टजवळ प्लास्टरचे काम करत होते. यावेळी आरोपी हा सत्यनारायण काम करत असलेल्या ठिकाणी आला. त्याने हात उसने घेतलेल्या दिलेल्या पैशांची मागणी करून सत्यनारायण याच्यासोबत वाद घातला. रागाने त्याची कॉलर पकडून शिवीगाळ करत आताच पैसे दे, नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. त्याने सत्यनारायण याला जोरात धक्का दिला, त्यामुळे लिफ्टच्या 40 फूट खोल डक्टमध्ये पडला. यात गंभीर जखमी झाल्याने सत्यनारायण याचा मृत्यू झाला. पोलिसांनी आरोपी सुरेंद्र कुमार याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पुढील तपास MIDC Bhosari police करत आहेत. पिंपरी चिंचवड प्रतिनिधी अनुपमा लाड, Crime Mukt Maharashtra.